पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा प्रतिकार म्हणून भारताने सात तारखेला मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून एअर स्ट्राईक केली होती. त्यानंतर नव्वद अतिरेकी ठार झाल्याची बातमी समोर आली. ठार झालेल्या या लोकांमध्ये मोस्ट वॉन्टेड अतिरेकी मौलाना मसूद अझहर याचं संपूर्ण कुटुंब मारल्या गेल्याची बातमी सुद्धा काल आली होती. आता या ऑपरेशन सिंदूरबद्दल एक मोठी अपडेट समोर येते, ती ही आहे की या ऑपरेशनमध्ये मसूद अझहरच्या भावाचा सुद्धा मृत्यू झालाय, ज्याचं नाव आहे रऊफ अझहर. हा तोच रऊफ अझहर आहे ज्याने भारतासह जगाला हादरवून टाकणारं कंधार प्लेन हायजॅक घडवून आणलं होतं. त्याचा भाऊ मसूद अझहरच्या भारतातून सुटकेसाठी अझहरने डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये I C eight one four या नेपाळहून दिल्लीला निघालेल्या विमानाला हायजॅक केलं होतं आणि ते अफगाणिस्तानच्या कंधारमध्ये नेलं होतं. मध्ये इंधन भरण्यासाठी अबुधाबीच्या एअरपोर्टवर हे विमान उतरवण्यात आलं आणि तिथेच अठ्ठावीस प्रवाशांना सुद्धा उतरवण्यात आलं होतं. चोवीस डिसेंबर रोजी नेपाळमधील काठमांडूच्या त्रिभुवन इंटरनॅशनल एअरपोर्टवरून हे विमान निघालं होतं. यात एकशे शहात्तर प्रवासी होते, ज्यात जास्त संख्या भारतीय प्रवाशांची होती. हायजॅक केल्यानंतर या हायजॅकर्सने भारतीय तुरुंगात असलेल्या आतंकवाद्यांना सोडण्याची मागणी केली आणि त्यासोबतच दोनशे मिलियन अमेरिकी डॉलर्सची सुद्धा मागणी केली होती. तब्बल आठ दिवस प्रवासी या हायजॅकर्सच्या ताब्यात होते. त्यानंतर एकतीस डिसेंबर रोजी भारताने त्यांच्या काही मागण्या मान्य करून तीन अतिरेक्यांना सोडण्यात आलं.